बार्शी टाकळी येथे the great Maratha ग्रुपची अतुलनीय कामगिरीची चर्चा होत आहे. नुकतीच कर्मयोगी संत गाडगेबाबा यांची जयंती व वऱ्हाडी बोलीभाषा दिवस संपन्न झाला. जिकडे तिकडे या दिवशी स्वच्छता मोहीम व गाडगेबाबा या विषयावर व्याख्याने झाली. कुणी झाडू हाती घेऊन परिसर साफ करून समाजापुढे स्वच्छता किती महत्त्वाची आहे याचे उदाहरण ठेवले. अध्यक्ष नरेश रत्न पारखी यांच्या गरजू निशुल्क शिकवणी वर्गातील बालगोपाल, बालिका, युवक, युवती यांनी हाती झाडू घेऊन ग्रामीण रुग्णालयाचा अवघा परिसर स्वच्छ करून समाजासमोर स्वच्छतेचे महत्त्व आपल्या कृतीतून दाखवून दिले. 9 ते 10 वर्षीय वयोगटातील बालकांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.